नमस्कार, मी सचिन शिंदे. Maharashtra Live 1मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी खादीग्राम उद्योगचे चेअरमन अंकुशजी आंबेकर यांच्याकडून संविधानाची प्रत त्यांचे गुरु सन्माननीय बबनराव भेगडे यांना भेट म्हणून देण्यात आली. ही भेट जेव्हा त्यांनी दिली, त्यानंतर आंबेडकरी समाजाच्या वतीने तीव्र अशा भावना व्यक्त करण्यात आल्या. आंबेकर यांच्याकडून संविधानाच्या त्या प्रतीचा अपमान झाला असं आंबेडकरी समाजाच्या वतीने बोलण्यात येत आहे आणि याच्यावरूनच वडगाव पोलीस स्टेशनला एक अर्ज देण्यात आला आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने. हे सगळं प्रकरण नक्की काय आहे, आपण अंकुश आंबेकर यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आंबेकर साहेब, स्वागत आहे तुमचं Maharashtra Live 1मध्ये. खरं तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही संविधानाची एक चांगली भेट आपल्या गुरुला दिली आणि त्यानंतर एक वेगळंच वादळ उठलं. नक्की हे सगळं सविस्तर प्रकरण काय होतं?
काय झालं, देशाला 75 वर्ष पूर्ण झाले, अमृत महोत्सवी वर्ष, आणि त्यानिमित्ताने अनेक जण भेटी आणती, कोणी गुच्छ देतात, कोणी काही भेटवस्तू देतात, काय देतात. परंतु एक माझ्या मनातील भावना की मी आजही संविधान माझ्या देवघरात पूजत असतो. माझ्या देवघरामध्ये गौतम बुद्धाची, शांतीचे प्रतीक गौतम बुद्धाची मूर्ती आहे. माझ्या पाठीमागे कायम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असतो. आणि ह्या सर्व विचारांशी मी का बांधलेले की ज्या आरक्षणामुळे आपण ज्या खुर्चीवर बसतो त्या आरक्षणामधून आपल्याला काय देता येईल लोकांना, त्या संदर्भात हे दिलं पाहिजे ज्ञान. तर माझ्या मनामध्ये बऱ्याच वेळा मी अनेक जणांना आहे ना, माझ्या मला मनामध्ये इच्छा येतात तशा पद्धतीने चांगलं काय देता येईल ह्याचा विषय घेत असतो. आणि म्हणून गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या गुरुला काय भेट द्यावी, तर आपले गुरु एकतर शिक्षक आहेत, ते अनेकांना त्यांनी शिकवण दिलेली आहे, शिक्षकाचे ते क्लास घेत होते आणि म्हणून त्यांना काय द्यावे, तर संविधान दिलं तर त्याचा प्रचार आणि प्रसार होऊ शकेल. आणि त्यामुळं मी त्या ठिकाणी तो गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तो जो फोटो त्याच्यामध्ये आला गेलाय, तर तो त्याच्यामध्ये वरती फोटो म्हणजे फक्त ते स्टिकर धरलेले आहे, कवर धरलेलं आहे, त्याला चिटकवलेलं नाही, काय नाही, काय नाही. आणि ती ती ही प्रत आहे की काय, हाच बॉक्स आहे. मी त्यांच्याकडून घरून जाऊन घेऊन आलो मी तो बॉक्स आणि ही ती प्रत आहे, ही प्रत आहे ती. आणि ह्या प्रतीवरती आहे ना, ते चिटकवलेलं नाही किंवा कुठली त्याच्यामध्ये छेडछाड केली गेली नाही, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं की त्या अक्षरांना किंवा कुठल्या फोटोला मी झाकलं गेलं नाही, तर ती ज्या ठिकाणी रिक्त जागा त्या ठिकाणी धरलं गेलं गेलं. आणि ती संविधानाची प्रत दिल्यानंतर एक आपल्या मनाला समाधान वाटेल, देशामध्ये समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचे हे संदेश जातील अशा प्रकारची भावना म्हणून मी गुरुपौर्णिमेच्या दिवशी दिले.
संदेश जाईल.
आणि ते देत असताना एक सन्मानाने दिलेलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये फुले आहेत, त्याच्यामध्ये वरती स्टिकर लावलेलं आहे. तर ते स्टिकर कुठले की ते रशी ओढण्याचं आहे, परंतु ते एक अभिमान आहे की गिफ्ट पॅक करताना.
गिफ्ट पॅक करताना जसं
आणि हा त्याच्यामध्ये हा बॉक्स मी त्यांच्या घरनं तो घेऊन आलो की जेणेकरून आपल्या संविधानाचा जे योग्य आहे ते दाखवलं गेलं पाहिजे समाजाला. समाजामध्ये चुकीचा संदेश जाणं हे योग्य नाही. परंतु मला एक मनामध्ये भावना काय वाटते की जर मी हे करत आहे तर आपण सर्वांनी पण ते केलं गेलं पाहिजे. कुठलं गुच्छ दिलं तर गुच्छनंतर एक दोन दिवसांनी ते कचऱ्यामध्ये टाकलं जातं, परंतु संविधान दिलं तर ज्ञानाचं प्रतीक हे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये पोहोचेल. आणि म्हणून मी हे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सर्वांनी तो देण्याचा प्रयत्न करावा अशा माझ्या भावना आहेत.
संविधान तुम्ही दिलं त्यांना, पण त्यांना खटकलं काय मग?
आणि दुसरा
लोकांना काय खटकलं?
ते त्यांना खटकले की वरती फोटो काय लावला असं त्यांचं म्हणणे आहे. जर वरती जर फोटो लावला नाहीच आहे, मी मुळात म्हणजे फोटो लावलेला नाही. आणि फोटो लावण्याचा उद्देश माझा एवढंच की त्याच्यावरती काय लिहिलेले फोटो म्हणजे की गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आपण काय देतोय कार्यक्रमामध्ये.
थोडक्यात सांगायचं झालं तर आपण एखाद्या वस्तूला जेव्हा एखाद्या व्यक्तीला, आपल्या प्रिय व्यक्तीला जेव्हा आपण एखादी भेट देतो तर ती भेट देत असताना आपलं नाव त्याच्यावरती आपलं नाव टाकतो की बाबा अंकुश आंबेकर यांच्यातर्फे तुम्हाला सप्रेम भेट.
कशा निमित्ताने दिलं,
तर त्या अँगलचं ते एक स्टिकर तुम्ही लावलं होतं असं तुमचं म्हणणं आहे?
स्टिकर नाही तो, ते आपण एखादं धरतो ना एखादं कार्ड टाईप पट्टी, तर त्याला मी स्टिकर लावलंच, चिटकवलं पण नाही.
पट्टी,
तर चिटकवलं असतं तर त्याच्यावर राहिलं असतं.
गेलं असतं.
हा, तर ते का कार्डवरती का धरलं की आपण कशा निमित्त देतोय. मग गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने माझं मी संविधान दिलं, या संविधानाचा मला खूप अभिमान आहे. मी फुले शाहू आंबेडकर या विचाराचा आहे. मी मागासवर्गीय कार्यकर्ता आहे की, आणि त्या आरक्षणामधून अनेक पदं भेटलेली आहे मला आणि त्याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून मी संविधान का दिलं की हे संविधान आपल्या घरोघर पोहोचलं पाहिजे, ज्ञानाचं मंदिर प्रत्येकाने उघडलं गेलं पाहिजे, त्यातले वाचलं पाहिजे आणि त्याच्यातला अभ्यास करून प्रत्येकाने कायद्याचा अभ्यास करून लोकांपर्यंत गेलं, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. हीच फक्त माझी भावना. ह्याच्यामध्ये जर इथं माझ्याकडून चुकून ते झालं असेल कुठलं ते फोटो, तर आपल्या कोणाच्या कार्यकर्त्यांचं जर आपल्या मन दुखावले असेल किंवा संविधान प्रेमी कोणाचं दुखलं असेल, समाजामध्ये संदेश जात असेल, तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. समाजाची मी जर त्यांना वाटत असेल की हे चुकीचं आहे तर मी जाहीर माफी पण मागेल, कारण आपल्या संविधानासाठी आपण मागायची नाही तर कोणी मागायची. आणि यापुढे अशा प्रकारचं होणार नाही ह्याची सुद्धा मी काळजी घेईल.
पण त्या दिवशी मी असं ऐकलं की तुम्ही त्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी साधारणतः 50 ते 60 संविधानाच्या प्रती लोकांना वाटलेल्या आहेत.
नाही, गुरुपौर्णिमे दिवशी 50 ते 60 प्रती वाटल्या नाही, त्याच्या अगोदर वाटलेले आहेत मी. परंतु मी माझं संविधान हे माझ्या देवघरात पुजतो कायम, त्यामुळे मला आज यापुढे सुद्धा ज्या ज्या ठिकाणी वाढदिवस असेल त्या त्या ठिकाणी काय असेल, जेव्हा गिफ्ट देण्याचं त्यावेळेस मी संविधान प्रती देण्याचाच संकल्प केलेला आहे. कारण हे जर दिलं तर ज्ञान तिकडे त्या ठिकाणी जाऊ शकेल, हाच फक्त माझ्या मनातील भावना. आणि ज्या खुर्चीवर आपण बसतो ना त्या ह्या संविधानामुळे बसलेलो आहे, हीच माझ्या मनामधील भावना आहे. जर ह्याच्यामध्ये जर माझ्याकडनं अनावधानाने झालं असेल तर मी कार्यकर्त्यांना आपलं सांगितलं फोन करून की बाबा ठीक आहे, मी ते माझे फेसबुकवरचे व्हिडिओ, ग्रुपवरचे व्हिडिओ हे सगळं डिलीट केले. कारण जर आपल्या कार्यकर्त्यांना ते कुणाला किंवा आवडलं नसेल तर मी ते केलं पण पाहिजे आणि समाजाची बांधिलकी म्हणून त्यांचं सुद्धा ऐकलं पाहिजे, ह्या मताशी मी.
तर हे अंकुश आंबेकर होते. त्यांचा उद्देश खरं तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरुला इतर भेटवस्तू न देता संविधानाची एक प्रत भेट द्यावी, फक्त तेवढाच एक उद्देश होता. त्यावरती मी त्यांना दिलेलं हे संविधान आहे आणि ते कायमस्वरूपी आपल्या गुरुच्या लक्षात राहावं म्हणून त्यांनी त्याच्यावरती एक पट्टी लावली होती आणि ती पट्टी देखील काढण्यात आली. आणि त्या पट्टीमुळे जर का समाजातील समाज बांधवांच्या, संविधानप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या असेल तर आपण दिलगिरी व्यक्त करतोय, असं आता अंकुश आंबेकर यांच्या वतीने स्पष्ट करण्यात आलं आहे.